पिल्लू बाळा, दोन दिवस दिवाळी भाऊबीजच्या गडबडीत माझ्या पिल्लूकडे चिंटूकडे जास्त लक्षच द्यायला वेळ भेटला नाही ना, ना पिल्लू ना. आणि ते पाहुणे आलेले म्हणून घाबरून गेलेले पूर्ण ना. तर घरात जास्त माणसं दिसली की गोंधळून जातात ते लोक. माझ्या पिल्लूला खेळायलाच भेटलं नाही माझ्या पिल्लूला. ए बाळा, खूप गोंधळ होता ना दोन दिवस. माझ्या बाळाकडे लक्षच नाही दिलं ना मी जास्त. आ बाळ, माझ्या माझ्या बाळाकडे लक्षच नाही दिलं पाहुण्याच्या गोंधळात ना मी. माझं बाळ आयला माझं पिल्लू. आणि हे चिंटूलो ना, माझ्या चिंटूला पण खायला नाही भेटलं मला. ए बाळा, <laughs> ए काळू बोक्या, तोंड काळं झालंय. ए कालू कालू, कसं वाटतंय आज? शांतपणे बसलेत ना घरात, आज कोण नाही ना. आज छान छान वाटते माझ्या पिल्लूला. घरात नवीन माणसं दिसले की पूर्ण गोंधळून जातात. चल माझे पिल्लू ना, शांतपणे नेने नेने करायची ना. ल माझ्या पिल्लू, ए बाळा पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू, झोपलं, झोपला पिल्लू, पिल्लू झोपलं माझं. ए पिल्लू, पिल्लू, पिल्लू झोपलं माझं पिल्लू. उठ उठ, ए पिल्लू, काय झालं? झोपू आली, झोपू आली? काय झालं माझ्या बाळाला? फिशी खाल्ली ना आम्ही आज ना माझे पिल्लू, जे फेवरेट फेवरेट फिशी खाल्ली ना पिल्लूने. झोपून झोपून आळसला. आज मस्त झोप झाली ना. दोन दिवस त्यांची झोप पण झाली नव्हती माझ्या बाळांची.